sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कुडाळ तालुक्यातील चेंदवण नाईकवाडी येथील बेपत्ता असलेल्या सिद्धिविनायक उर्फ प्रकाश अंकुश बिडवलकर अपहरण प्रकरणी सत्ताधारी शिंदे गटाचे सिद्धेश शिरसाट यांना अटक करण्यात आली आहे. माझी पोलिसांना विनंती आहे की या प्रकरणाची तपासणी करताना या 2 वर्षात त्यांना कोणी कोणी सहकार्य केले, त्यामुळे या प्रकरणात 2 वर्षात पोलिसांवर कोणाचा दबाव होता याचा तपास झाला पाहिजे. शिवसेना बिडवलकर कुटुंबियांच्या पाठीशी.
प्रकाश बिडकर या बेपत्ता प्रकरणामध्ये सत्ताधारी शिंदे गटाचे सिद्धेश शिरसाट यांना काल पोलिसांनी अटक केलेली आहे. खरं तर 2 वर्षापूर्वी ही घटना घडली आणि त्या घटनेचे त्यावेळी व्हिडिओ केले होते आणि दबक्या आवाजात त्यावेळी सुद्धा चर्चा होती आणि सिद्धेश शिरसाट हे अचानक 2 वर्षापूर्वी राजकारणामध्ये आले. सत्ताधारी पक्षाच्या बरोबर ते गेले 2 वर्ष अनेक निवडणुकामध्ये खासदारकी, आमदार नेते निलेश राणे यांच्या निवडणुकीमध्ये ते भाग घेत होते. या 2 वर्षामध्ये अनेक ठिकाणी त्यांचे फलक सत्ताधारी पक्षांच्या लोकांबरोबर होते. आज 2 वर्षानंतर सत्ताधारी पक्षातल्या लोकांबरोबर त्यांचं बिनसल्यामुळे हे प्रकरण बाहेर आलेलं आहे. परंतु माझं पोलिसांना विनंती आहे की तुम्ही तपास करताना 2 वर्षामध्ये त्यांना कोणी कोणी हा खून लपवण्यासाठी कोणी कोणी सहकार्य केलं त्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. त्याचबरोबर ज्याप्रमाणे हा एक व्हिडिओ त्याला दुर्दैवाने पोलिसांकडे हा व्हिडिओ मिळाला अशी आमची माहिती आहे आणि असे अनेक व्हिडिओ आहेत असं शहरामध्ये चर्चा आहे. ते असे सर्व व्हिडिओ या ठिकाणी काढले पाहिजेत. आणि खरं तर गेल्या 2 वर्षामध्ये अशा गुन्हेगारी प्रवृत्तीच्या माणसाला सोबत घेऊन अनेक कार्यक्रम सत्ताधारी पक्षातल्या मंत्र्यांनी, सत्ताधारी पक्षातल्या आता सत्ता असलेल्या आमदार खासदारांनी केलेले आहेत आणि त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये 2 वर्षामध्ये कोणाचा पोलिसांवर दबाव होता, 2 वर्षामध्ये पोलिसांनी कोणाकोणाला मागे घातले याचा सुद्धा तपास झाला पाहिजे आणि या बिडकरांच्या दुर्दैवी कुटुंबियाला न्याय मिळाला पाहिजे. निश्चितपणे शिवसेना या बिडकर कुटुंबियांच्या पाठीशी आहे आणि ज्याने कोणी ह्यांना मदत केली, ह्या आरोपींना पळवण्यासाठी मदत केली, 2 वर्षामध्ये ह्यातले पुरावे लपवण्यासाठी प्रयत्न केले, ह्या सगळ्यांची चौकशी झाली पाहिजे. नाहीतर शिवसेना सुद्धा या विषयामध्ये रस्त्यावर उतरण्यास कमी पडणार नाही.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आला तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी रेसिडेन्सी AC, non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला? sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.